आज मी इथं katachiamti बनवणार आहे. त्यासाठी एका कढईमध्ये 2 लवंग घेतलेल्या आहेत. प्रमाण आहे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्यासोबत थोडंसं दालचिनी घेतलेलं आहे. त्यानंतर इथं थोडंसं जिरा, ह्याला मी इथं पहिलं भाजून घेणार आहे. तर ह्याला खूप वेळ नाही लागत, साधारण एकच मिनिटासाठी मी याला मध्यम गॅस ठेवून याला भाजून घेतलेलं आहे आणि याला बाजूला काढून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मी इथं असं थोडंसं मोठे मोठे कट करून हे खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं. तर तुम्ही इथं कोणतंही खोबरं घेतलात तरी चालेल, सुकं किंवा ओलं. तर ते साधारण 1-2 चमचा इथं मी घेतलेलं आहे. तर त्यालासुद्धा असं मोठं गॅस ठेवून भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, खोबरं आहे तो छान असं भाजून घेतलेला आहे. तर आता ह्यालासुद्धा बाजूला घेऊयात आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. तर एकाच ताटामध्ये मी सगळं भाजून एकाच ताटामध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि त्यानंतर एका कढईमध्ये परत आणखीन एकच चमचा तेल घातलेलं आहे. आपण पहिलं तेल घातलेलं नव्हतं. तर आता तेलामध्ये कांदा आणि लसूण भाजून घ्यायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये जर तुम्हाला अद्रक घालायचं असेल तर अद्रक घालू शकता, किंवा जर तुम्हाला इथं बिना लसूण कांद्याचं जर katachiamti बनवायचं असेल तर सगळं काहीच नाही, हे सगळं वापरायचं आहे, फक्त हे कांदा आणि लसूण आहे तो स्किप करायचा आहे. तर कांदा घालून किंवा बिना कांदा लसणाचं सुद्धा तुम्ही हे असंच करू शकता. फक्त त्यामध्ये हे घालायचं नाही आहे, अद्रक घालायचं आहे. कांदा लसणाच्या ऐवजी अद्रक घालायचं आहे. त्यानंतर आता हे सगळे थंड झाल्यावर मी पहिलं खोबरं घालून घेतलेलं आहे. खोबरं जरा कडक होतं म्हणून. त्यानंतर आता हे सगळे एकत्र आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून छान असं बारीक मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्येच मी इथं पहिलं कोथिंबीर घालून घेतलेलं आहे. तर कोथिंबीर आहे ते तुम्ही नंतर घातलात तरीही चालेल, किंवा असं मिक्सरला लावून घेतलात तरीही चालेल. तर मी थोडंसं पाणी घालून हे छान असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपण katachiamti करूयात. त्यासाठी मी इथं कट आहे तो पहिलं हरभरा डाळ शिजवून घेतलेला आहे, म्हणजे त्याचं कट मी इथं घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर कढईमध्ये एक साधारण 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर जिरा व मोहरी याच्यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं हिंग घातलेलं आहे, थोडंसं हळद घालायचं आहे आणि तेलामध्येच मसाले घालून घ्यायचे आहेत. तर लाल तिखट घातलेलं आहे थोडंसं आणि त्याच्यानंतर एक काळा मसाला याच्यामध्ये घालायचा आहे.
तर खूप वेळ परतवायची नाही आहे, तर साधारण एक अर्धा मिनटभर ह्याला परतवून घ्यायचं आणि त्यानंतर लगेच आहे तो आपण मिक्सरला लावून घेतलेला मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर गॅस इथं बारीकच ठेवायचं, नाही तर आपलं तेलामध्ये घातलेला जो मसाला आहे तो करपून जाईल. त्यासाठी गॅस बारीक ठेवूनच याला आपल्याला इथं करायचं आहे. त्यानंतर ह्याला मी आता असंच साधारण एक 3 ते 4 मिनिटासाठी गॅस बारीक किंवा मध्यम गॅसवर असंच भाजून घेणार आहे. छान असं परतवून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. तर हे जर आपण मसाला छान असं भाजून घेतलो तरच आपलं katachiamti आहे तो छान असं लागणार आहे. तर 3 ते 4 मिनटं मी त्याला परतवून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे मसाल्याला. आणि त्याच्यानंतर जे आपण कट काढून घेतलेलं होतं तर ते घालायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी छान असं हलवून घेतलेलं आहे चमच्यानी. आणि katachiamti जर तुम्हाला घट्ट किंवा पातळ हवं असेल तर त्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं करू शकता. तर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. तर इथं पुरण घालायचं आहे, जे आपण गूळ आणि डाळ शिजवून घेतलेलं ते सगळं करून घेतलेलं ते घालायचं आहे, किंवा नंतर फक्त गूळ घातला तरीही चालेल. तर मी थोडंसं याच्यामध्ये गूळसुद्धा घालणार आहे. तर त्यानंतर मी इथं चिंच आहे तर थोडंसं पाणी घालून भिजत घातलेलं होतं. छान असं आमटीला खूप छान लागतं चिंच घातलं तर. तर त्यातलं सगळं मी चिंच काढून पाणी घातलेलं आहे, चिंचेचं पाणी. त्यानंतर साधारण एक आपल्याला 5 ते 6 मिनटं याला बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे बघा, कट आहे तो खूप छान इथं दिसत आहे. तर मी ह्याच्यामध्येच थोडंसं गूळसुद्धा घालून घेतलेला आहे. तर इथं आपलं katachiamti आहे तो बनवून तयार झालेला आहे, खूप छान दिसत आहे. ह्याच्यावर आणखीन थोडंसं कोथिंबीर घालून घ्यायचं असेल तर घालू शकता. तर हे बघा, छान असं थोडंसं पातळच आहे. तर katachiamti आहे तो पातळच असतो. तर ह्याच्यावर तुम्ही लिंबाचा रस खाताना घालू शकता आणि हे भातासोबत किंवा पोळीसोबत खूपच छान लागतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.